रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार शेगेला पोहोचलाय भारतीय शेतकरी कामगार पक्ष काँग्रेस शिवसेना उभाठा महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचारार्थ बोयनाड ह्या ठिकाणी भव्य रॅली आणि प्रचार सभा पार पडली यावेळी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील शेकाप प्रवक्त्या चित्रलेखा पाटील अॅडव्होकेट गौतम पाटील यांच्यासह उमेदवारांनी जोरदार भाषण करत उपस्थितांमध्ये स्फूर्ती चेतवली जिल्हा परिषद आंबेपूर मतदारसंघ उमेदवार पूजा अजित भगत आंबेपूर पंचायत समिती उमेदवार धनंजय म्हात्रे रुईशेत भोंगोली मतदारसंघाचे उमेदवार यांच्या गर्दी होती खारेपाट आंबेपूर विभाग हा क्रांतिकारी लढाऊ विचारांचा विभाग आहे आणि इथे लाल बावटा पुन्हा दिमाखात फडकेल खारेपाट विभागात कमळ फुलणार नाही असा हल्लाबोल जयंत पाटील यांनी केलाय तर यावेळी शिवसेना नेत्यांवरती टीका करताना विकास कामांची खोटी बिलं काढणाऱ्यांना जनता कदापि स्वीकारणार नाही असं सुद्धा घणाघात जयंत पाटील यांनी केलाय सांगाल आज सभा झालेली आहे पंचायत समिती जिल्हा परिषद उमेदवारांसाठी काय सांगाल आज जी सभा झाली त्याच्याबद्दल अतिशय आनंद वाटतो आणि खारेपाठ हा एका पक्षाचा भाले किल्ला आहे पण इथे काही आमच्याकडे गद्दारी झाली जसं कटप्पा बाहुबलीला मारलं तसं आमच्या बरोबर थोडस झालं पण तरी इथला गोरगरीब माणूस सर्वसामान्य कार्यकर्ता आमच्या सोबत राहिला आणि आम्ही एक यंग वकील मुलीला उमेदवारी दिली तिच्यासोबत एक आमचे आदिवासी बांधव आहेत त्यांना उमेदवारी दिली आहे आणि दुसरे धनंजय म्हात्रे म्हणून त्यांना एका उद्योगपतीला उमेदवारी दिली आहे आणि लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद तुम्ही तर त्यांची युती झाली नाहीये शिंदे गटाचा पण उमेदवार उभा आहे आणि भाजपचा पण उभा आहे आणि त्यांच्यामध्ये मताची विभाजणी होणार आहे असं दिसतंय आणि महाविकास आघाडी टेलिकॉल सारखी अटूट असल्यामुळे आमचा उमेदवार निश्चितपणे निवडून येईल आम्हाला विश्वास काय सांगाल कशा पद्धतीनं माता या ठिकाणी मिळेल आणि किती जागा शेकाप जिल्ह्यामध्ये एकूणच मिळेल जिल्ह्यामध्ये शेका पक्षाने मागच्या वेळेस पेक्षा कमी सीट घेतली आहेत पण त्या निर्णायक सीट घेतल्या आहेत आणि चांगले उमेदवार आम्ही दिलेत तर चांगला विजय आमचा होईल जिल्हा परिषद आमच्याशिवाय कोणी बसवू शकणार नाही आणि ह्या मतदारसंघात सुद्धा खूप चांगलं शेका पक्ष आणि महाविकास आघाडीचा आहे भाजप आणि शिंदे शिवसेनेचे उमेदवार या ठिकाणी आहेत शेकापच्या उमेदवारालाही टक्कर म्हणता येईल आव्हान म्हणता येईल नाही नाही अजिबात नाही माहिनी जसं सांगितलं की आ, या खारेपाटाच्या तळ्यांमध्ये जिताडी बनतात कमळ फुलत नाही त्याच्यावर कॉमेंट करा अशी माझी इच्छा आहे या अलिबाग तालुक्यामध्ये प्रचाराची सांगता आम्ही बंद केलेली आहे कोयनाडच्या व्यापारी मित्रांनी मला या ठिकाणी जे लहानपणापासून माझे मित्र आहेत त्यांनी त्या अग्रानी बोलवलं सगळी व्यवस्था ही या ठिकाणी त्यांनी केली आणि एक जिद्दीनं आणि तशाने ही निवडणूक आम्ही लढतोय आणि बदल्याच्या रूपाने लढतोय आणि त्यामुळे मला वाटत या ठिकाणी शंभर टक्के यश आम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्याची मला चुलूक दिसते काल दुपारी ठरलं ही घ्यायचं आणि आज इथे हजारो लोक या बैठकीला आले एक वेगळा उत्साह आणि शंभर टक्के यश मिळवण्याची चित्त पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये भाई शेतकरी कामगार पक्षापुढे खटारा या निशाणी पुढे धनुष्यबान आहे आणि कमळाचं मोठं आव्हान आहे सत्यातील पक्ष आणि दिग्गज काही उभे आहेत काय असे मोट नावं घेत नाहीत ते आमचे मित्र झालेले आहेत त्यांना त्यांना आम्ही पाडून इथे आलेलो आहोत त्याच्यामुळे आम्हाला काय त्यातला फरक वाटत नाही निवडत असते पण इथला मतदार इथला कार्यकर्ता एवढा जागृत आहे कि त्या कार्यकर्त्याला कशाची परवा नसते त्याला एकच लक्ष आहे माझा लाल बावटा या ठिकाणी कशात तर फडकत राहील आणि तो कायमचा राहील आणि तो फडकला की गोरगरीबांची कामं त्या माध्यमातून करू अशी भूमिका आज कार्यकर्त्यांची मला तालुक्यात फिरताना दिसते काही खोटी बिलं काढण्या संदर्भात आपण विधान केलं काय नेमकं वास्तव आहे ने काम न करता पैसे काढायचे आणि त्याच्यावर पैसे कमवायचे म्हणजे शंभर टक्के त्याचा प्रॉफिट आणि त्याच्यावर जे जे लोक आहेत त्याच्यावर मी काही हो निवडणुकीचा जयपराजय सण झाला तरी मी पत्रकार छोटासा आहे आणि म्हणून त्या माध्यमातून मी स्वतः त्याच्यात लक्ष घालणार आहे आणि मी ते काम करायला मागतो या जिल्ह्यामध्ये मा खोटी बिलं काढण्याचा सपाटा चालू आहे की काम न करता पैसे घ्यायचा त्याच्या मुळापासून त्याला नष्ट कस करता येईल हे काम मी करायला मागतो खारेपाट विभागात शेकपचा लालबाव फडकेल दिन्हा एकदा शंभर टक्के फडकता आलेला आहे का पण फडकणार नाही शंभर टक्केपणे त्याच्यावर सेना आहे काँग्रेस आहे पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे सगळे लोक आहेत जे अबदलेपणे आम्ही राज्य पातळीवर आज इथे काम करतो हो। आहोत ते तसंच राहणार आहे आणि मला वाटतं आम्ही त्यांच्या विरुद्ध लढत होतो तेच आज आमच्या बरोबर कामाला घाबरण्याचं ना काम नाही जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक क्षेत्रीय काँग्रेस पक्षाचे होते आता यावेळेला आपण नाही ना आघाडी ना, केलं तर आपल्याला त्याग करायला पाहिजे आम्ही विधानसभेला पण केला यामध्ये पण करतो जर आमच्याच फिगर घेऊन बसलो असतो सेनेच आमचे तर होणार नाही आणि म्हणून शेका पक्ष इथे मोठा भाऊ या भावने आम मेंबर कमी केले आणि त्यांना जागा दिलेल्या आहेत आज मला वाटतं मला आज आनंद वाटला काँग्रेसची काल मिटिंग झाली पण आज काँग्रेसचे ज्येष्ठ नेते काका ठाकूर यांनी आमच्या कार्यकर्ते झाला काँग्रेस पेक्षा शेका पक्षाचे कार्यकर्ते जिद्दीने काम करतायत त्याच्यात आम्हाला खरा आनंद वाटतो